Hi everyone, good morning and welcome back to my channel. तर आज आहे अंगारकी चतुर्थी आणि अंगारकी चतुर्थीच्या सगळ्यांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. मला आठवतं मी खूप आधीपासून संकष्टी पकडते आणि ही जी असते अंगारकी चतुर्थी मंगळवारची जी येते ना, जर कोणाला पकडायची असेल तर इथपासूनच आपण सुरुवात करतो. आता मी उपवास करत नाही पण मी पूजा मात्र करत असते. तर आता जिमला जाऊन आले, वर्कआउट करून आले. कसं आहे, सणही असला किंवा मग रोजची आपली धावपळ असतेच, आपण वर्कआउट नाही केलं किंवा स्वतःसाठी नाही वेळ दिला ना तरीही आपल्याला तेवढाच वेळ मिळणार आहे किंवा लागणार आहे. पण जर वर्कआउट करून आपण कामांची सुरुवात केली तर हा सकाळीच आपल्याला वाटतं की आपण आपल्यासाठी काहीतरी केलंय. आणि हो, मला बरेचदा तुम्हीच प्रश्न विचारता की तुझा दिवसभर तू कसं मॅनेज करतेस किंवा मग रियांश, घर नीटनेटकं ठेवणं, त्यानंतर तुझं युट्यूबचं काम, स्वतःची आवड, हे सगळं मी कसं मॅनेज करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये ना मी सगळं करता करता थोडं थोडं तुमच्याशी शेअर करणार आहे. खरं तर मुलं, घर, बाहेरची कामं, आपलं स्वतःचं काम किंवा मग आपली एखादी स्वतःची हॉबी, जॉब म्हणा किंवा मग मी जे करते YouTube तशाच प्रकारचं बाकी इतर काम करायचं असेल तर हे सगळं एकाच वेळी किंवा एकाच दिवसात जुळवून आणणं जर असं अवघड वाटतं. पण थोडंसं प्लॅनिंग असेल किंवा मग आपलं रुटीन व्यवस्थित सेट असेल तर थोडं सोपं होतं. आणि प्रत्येक गोष्टीत स्ट्रगल हा आहेच, स्ट्रगल शिवाय काहीच मिळत नाही, थोडीशी धावपळ जास्त होते. तर मी आज माझा संपूर्ण दिवस दाखवणार आहे की माझं घर, रियांशचा अभ्यास, बाहेरची कामं, माझा युट्यूबचा वेळ, तसाच माझा स्वतःसाठीचा वेळ मी कसा मॅनेज करते. चला तर मग सगळ्यात आधी आंघोळ करून घेतली आणि त्यानंतर ना ही जी माझी छोटी मोठी पॉझिटिव्हिटी आहे त्यांच्याकडे बघितलं की आणखी जास्त पॉझिटिव्हिटी वाढते. आणि मी कोणतं फर्टिलायझर वापरते तुम्ही मला विचारता, तर मी कुठलंही फर्टिलायझर वापरत नाही. मी काय वापरते ना हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे.
सगळ्यात आधी वस्तू जागच्या जागेवर ठेवून दिला. रियांश गेला ना की पसारा असतोच. आणि माझं असं आहे की मी खूप सकाळी उठत नाही सुट्टीच्या दिवशीही, आणि रोजचं असतं तर मी साडेसहाला उठते. जे चार वाजता पाच वाजता उठणारे असतात ते जर वर्कआउटसाठी किंवा लवकर टिफिन बनवायचा असेल तर उठत असतील तर खूप छान, पण जर आपल्याला घाई नसेल तर खूप लवकर उठल्यापेक्षा आपली झोप पूर्ण घ्यायची आणि एकदा का उठलं की मग आपलं रुटीन सेट असलं पाहिजे. त्यानंतर आपण एका पाठोपाठ कामं केली की आपली सगळी कामं वेळेत कंप्लीट होतात. थोडासा वर्कआउट, थोडासा स्वतःसाठी वेळ देणं, सगळीकडे शांतता असते सकाळच्या वेळी, मनही जरा फ्रेश असतं, पॉझिटिव्हिटी असते, त्यामुळे सकाळचा वेळ हा स्वतःसाठी दिलाच पाहिजे. तर मी सुद्धा सकाळी उठून पाणी पिते. चहा माझा सगळ्यात आवडीचा आहे, सकाळचा चहा घेतल्याशिवाय काही सुरुवात होत नाही. त्यानंतर मग माझं वर्कआउट असते आणि मग नंतर खरी दिवसाची सुरुवात असते. हा कूलर खूप दिवसापासून पडून आहे, तो मागच्या मावशी ज्या होत्या त्या घेऊन जाणार होत्या पण त्या परत आल्याच नाही. तर आत्ताच्या ज्या मावशी आहेत त्यांना हा मी कूलर दिलाय. आणि एका, अ, अ, आश्रमात विचारलं होतं, पण ऍक्च्युली त्यांना जुन्या वस्तू नको असतात, त्यांना नवीन वस्तू हव्या असतात आणि म्हणूनच ते सगळं राहून गेलं. पण फायनली म्हटलं की आपल्याला उपयोग नाही, कोणाला तरी उपयोगात पडेल म्हणून मावशींना दिलाय. आणि झालं असं की, अ, आमचे एक फ्रेंड आहे, ते ना आधी अनाथालयामध्ये, अ, बिल पे करायचे, जे इलेक्ट्रिसिटी बिल होतं ना ते पे करायचे, पण अचानक ते वाढायला लागलं. तर ते कारण विचारल्यावर कळलं की हे त्या आश्रमामध्ये सगळीकडे एसी लावलेले आहेत. आता एसी सुद्धा कोणीतरी गिफ्ट केले असेल, पण त्यामुळे एसीचं बिल किती येतं आपल्या सगळ्यांना माहिती आहे, जर कंटिन्यू चालत असेल. हा असा प्रॉब्लेम असतो, म्हणजे दान करायचं कुठे ना ह्याचा सुद्धा विचारच करावा लागतो. जुन्या वस्तू एकतर तर तशाच टाकून द्याव्या लागतात किंवा मग विचारायला सुद्धा कधी कधी भीतीच वाटते. पण मावशींना मी विचारलं आणि त्या तयार झाल्या. आपल्या कामात येत नाही तर त्यांच्या कामात येईल एवढंच आम्हाला वाटलं. पाचशे रुपये सहज आले असते त्या कु-, कूलरचे मिनिमम, पण आम्हाला तो विकायचाच नव्हता, तसाच द्यायचा होता म्हणून मावशींना देऊन दिला. त्यानंतर अश्विनची चहा घ्यायची इच्छा झाली म्हणून गरमागरम चहा बनवला. आणि आता जे मी फर्टिलायझरच्या ऐवजी काय वापरते हे तुम्हाला दाखवते. रोज आपलं डाळ आणि तांदळाचं पाणी निघतं ना, ते मी झाडांना घालते. तीन केळीची सालं असली की ते त्या छोट्याशा डब्बीमध्ये टाकून त्यात थोडंसं पाणी टाकून ठेवते. एक दिवस किंवा दोनच दिवसासाठी ठेवायचं, खूप जास्त दिवस ठेवायचं नाही तर खूप घाण स्मेल येतो. आणि आता तेच पाणी मी डाळ तांदळाचं पाणी होतं ना त्यामध्ये मिक्स केलं आणि असं पूर्ण झाडांना दिलं. नुसतं डाळ आणि तांदळाचं पाणी तर माझं रोजचंच असतं, अगदी थोडं थोडंच निघतं, तर ते मी झाडांना घालत असते. आणि केळीची सालं किंवा मग कांद्याची सालं अशी भिजत ठेवली की त्याचं मग पाणी टाकते. असं स्पेशल फर्टिलायझर मी वापरत नाही. आणि माझ्याकडे ना एक आहे फर्टिलायझर, पण ते प्रॉपर जे शेतात वापरतात ना ते आहे. माझ्या मामांनी मला दिलं होतं, पण ते इतकं स्ट्रॉंग आहे ना की छोट्या झाडांना घातलं की ते झाडच सुकून जातं. त्यामुळे अगदी थोडंसं घालावं लागतं आणि तेही मी महिन्याला एकदा किंवा एक दीड महिन्याला एकदाच घालते. आणि हे घालत राहिलं की छान फुलंही येतात आणि झाडंही हिरवीगार राहतात. आता झाडांचं असं आहे, आपण कितीही काळजी घेतली ना तरी झाडं हे सुकतातच. आपल्यालाच प्रश्न पडतो की हे असं का झालं.
संकष्टी आहे तर घर तर पुसून घेतलं, बाहेरचंही छान झाडून पुसून उंबरठा लेपन करून घेतलं. आणि घरातलं काम मी कसं मॅनेज करते तर सगळ्यात आधी ना नाश्ता, डब्बा आणि किचनची तयारी हा माझा सगळ्यात पहिला टप्पा असतो आणि त्या व्यतिरिक्त अशी छोटी छोटी कामं माझी होत राहतात. पण एक गोष्ट मी ने-, नेहमी लक्षात ठेवते, म्हणजे मोठं काम असेल तर ते टप्प्याटप्प्यांमध्ये करते आणि छोटं काम असेल की त्याच्यासाठी मग वेळ देते. मोठ्या कामांना जर आपण विभागलं किंवा ते डिव्हाइड केलं तर ते जास्त भारही देत नाही आणि लवकर लवकर होतं. जसं की किचनचं काम लवकर झालं तर एखादा कप्पा आवरणे किंवा मग रोजच्या रुटीनमध्ये दहा ते पंधरा मिनिटं अशी ठेवणे की त्यामध्ये आपण एखादी साफसफाई करू शकतो. एखादा कंटेनर डब्बा खाली झाला असेल तर तो त्याच वेळी धुवून टाकणे, म्हणजे मग सगळे डब्बे एकत्र काढायची गरज पडत नाही. असं जर टप्प्याटप्प्याने काम केलं तर खूप भार वाटत नाही आणि स्टेप्समध्ये आपली सगळी कामं होऊन जातात. पूजा माझी झाली होती, त्यानंतर सगळ्या घरामध्ये धूप दीप आरती मला दाखवायची होती, त्याचबरोबर उंबरठ्याचीही मी पूजा केली आणि अशा वेळी ना घर खरंच खूप प्रसन्न वाटतं. सणासुदीच्या दिवशीचं असं आहे की आपल्याला जेवढं करायचं असतं तेवढं तर आपण करतोच, जेवढं माहिती आहे तेवढं मी सगळं करण्याचा प्रयत्न करत असते. सणासुदीचा दिवस असो किंवा मग एखादा स्पेशल दिवस असतो, त्यासाठी किचनची कामंही असतात. त्यावेळी मी जी घरातली साफसफाई असते किंवा मग एखादं मोठं काम असते ते टाळण्याचा प्रयत्न करते, कारण किचनचं काम वाढलेलं असतं, देवपूजाचा वेळही जास्त जातो, त्यामुळे थोडी साफसफाई किंवा जे cleaning चा पार्ट आहे तो थोडा स्किप करायचा. हो. आणखी एक गोष्ट ज्याचा मला खूप फायदा होतो आणि त्यामुळे ना माझा स्ट्रेस किंवा वेळही वाचतो, ती म्हणजे प्रिपरेशन. अगदी साध्या साध्या गोष्टींची प्रिपरेशन आपण करून ठेवतो, जसं की लसूण सोलून ठेवणे. वेळेवर सोलायचं असेल तर आपल्याला चार कळ्या टाकायच्या असतील तर आपण दोनच कळ्या टाकतो, पण जर सोललेल्या असतील तर लसूण प्रॉपर यूज केला जातो आणि आधीच सोलला असेल तर त्यावेळी आपल्याला त्या छोट्या कामाचा स्ट्रेस वाटत नाही. भाजी चिरून ठेवली असेल तर फक्त तडका द्यावा लागतो आणि किती कामं कमी होतात. अशी बरीचशी कामं आहेत, प्रिपरेशन करून ठेवली तर भरपूर आपला वेळ वाचतो आणि वेळेवरचा आपला स्ट्रेस कमी होतो. नाहीतर मग हे पण करायचंय ते पण करायचं आहे, अशा वेळी आपला स्वयंपाकाचा वेळ इतका जास्त वाढतो की उभं राहून म्हणा किंवा तीच तीच कामं करून आपल्याला कंटाळा येतो. तसा प्रिपरेशनचा व्हिडिओ सुद्धा मी शेअर केला आहे, तो सगळ्यात शेवटी मी टाकते किंवा मग डिस्क्रिप्शन बॉक्सला देते. आता मस्त भेंडीची भाजी बनवली होती आणि कोणतीही भाजी असेल मी तेल कमीच वापरते. फक्त भेंडीची भाजी अशी आहे ज्यामध्ये मला जास्त तेल लागतं, कारण ती चिकट असते आणि थोडी जरी चिकट राहिली ना की ती माझ्या घशातून खाली उतरणार नाही. आणि वरणामध्ये बघितलं मी डाळीमध्ये आधीच तूप घातलं, कारण रियांश आणि अश्विन दोघंही वरून तूप घेत नाही, म्हणून अशी चालाकी मला करावी लागते. तर अशी भेंडीची भाजी कोण कोण खातं, कोणाचा प्रॉब्लेम आहे असा मला ते कमेंट करून सांगा. जेवण झाल्यानंतर काहीतरी गोड खावंसं वाटतं आणि जो प्रोटीन बार किंवा ड्रायफ्रूट लाडू जसे बनवतो ना तसं मी बनवलं होतं, तो संपलाय. रक्षाबंधनलाच बनवलं होतं, पण तो संपत आलाय. एकेका दिवशी दोन दोन तीन तीन असे क्यूब खाल्ले जातात आणि खरंच टेस्टी आहे, हेल्दी पण आहे. तुम्ही एकदा नक्की बनवून बघा. जेवल्यानंतर जे गोड खावंसं वाटतं ना त्याच्यासाठी हे बेस्ट ऑप्शन आहे. तुमच्यापैकीच काही जण मला विचारतात की तू रोजच्या रोज व्हिडिओ कशी टाकते, कसा वेळ मॅनेज करते. तर बघा, स्वयंपाक झाला की त्यानंतर ना मी माझा थोडासा वेळ YouTube साठी देते. म्हणजे किचन मधलं आवरलं, घर आवरलेलं असेल तर इतर मी मोठं काम काहीच काढत नाही. तो जो वेळ असतो तो मी YouTube साठी देते, कारण एकदा का जेवण झालं ना की मग जास्त काही काम करायची इच्छा होत नाही, मग ते YouTubeचं असू देत किंवा घरातलं असू देत. त्यामुळे थोडासा वेळ मी त्यासाठी देते. आणि जर उशीरच झाला असेल तर मग जेवण झाल्यानंतर एखाद्या वेळी करावा लागतो. जसं मी बोललो की प्रत्येक कामात स्ट्रगल हा आहेच, आपल्याला असा एक ठराविक वेळ आपल्यासाठी काढावा लागतो की त्या वेळेत आपलं एक्स्ट्राचं काम झालं पाहिजे. आता जॉबला जात असाल तर तो कसा पूर्ण बाहेरचा वेळ असतो, किंवा मग घरी जरी करत असलो तरी बघा जॉब करता करता सुद्धा आपलं इकडे तिकडे लक्ष राहतच की हे करायचं आहे, किंवा जर वेळ असेल तर आपण एखादं छोटंसं काम करून घेतो. तर तसंच माझं आहे. आता मला बाहेर जायची गरज पडत नाही, पण घरी जरी असले ना तरी सुद्धा कामं करत करत माझं हे जे काम आहे मी मॅनेज करत असते. आणि दिवसभरात नाहीच वेळ मिळाला तर कधी कधी रात्रीच्या वेळी सगळं मॅनेज करावं लागतं. अशा पद्धतीने प्रयत्न करत असते की रोजच्या रोज अगदी वेळेत व्हिडिओ आला पाहिजे. कधी कधी थोडंसं लेट पण होतं, जसं तुम्ही बघता की कधी कधी नाही होत वेळेवर अपलोड करणं. तो अशा वेळी होतं जेव्हा मी माझी कामं करून अपलोडिंगचं किंवा एडिटिंगचं काम करत असते, अशा वेळी मला थोडासा उशीर होतो. तर आज अजिबात आराम झाला नव्हता. ते तो जो ड्रेस आहे तो मी आयर्न करून ठेवला, ती उद्याची प्रिपरेशन होती. उद्याच्याच तयारीसाठी आत्ता मी बाहेर चाललेली आहे. उद्या काय आहे, कशाची तयारी आहे हे तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये समजेल. आता रियांश मागे लागलाय म्हणून मी त्याला सोबत घेऊन जाते, अदरवाईज त्याचं काही काम नसतं. त्याचं काम असतं की बाहेर आल्यानंतर त्याला काहीतरी घेऊन हवंय. मला ना थोडं जास्त क्वांटिटीमध्ये दही घ्यायचं होतं, दीड लिटर दही घेतलं, दूध, तूप, बटरही घ्यायचं होतं, सगळं उद्याच्या तयारीसाठी. आणि बाहेरची कामं करताना अशी रोजची काही बाहेरची कामं नसतातच, पण तरी सुद्धा मी प्रयत्न करते, जसं की भाजी आणणे, थोडं ग्रोसरी किंवा काही संपलं असेल तर एकटीच जाऊन येते. कारण असं आहे की आता डिपेंडन्सी नाहीये, गाडी येते चालवता आणि आसपासही शॉप आहे, त्यामुळे अशी डिपेंडन्सी ठेवत नाही की अश्विनच आणून देतील. आणि अश्विनचं असं आहे की ते सरळ ऑनलाईन ऑर्डर करतात आणि माझं असं आहे की मला घेऊन जायला जास्त आवडतं, त्यामुळे जे काम मला करता येतं ते मी बाहेरचं काम करते. मग ती शॉपिंग असू दे किंवा बँकेचं काम असू दे किंवा मग रियांशचं एखादं काम असू दे, त्यासाठी मी अश्विनवर डिपेंडंट राहत नाही, असं मी माझं करून घेते. आणि मलाच कधी कधी वाटतं जर मला गाडी चालवता आली नसती किंवा मग हे सगळे व्यवहार आले नसते तर किती डिफिकल्ट होऊन जातं ना. त्यासाठी थोडंसं बाहेर पडून आपण जेव्हा सुरुवात करू तेव्हा सगळ्या गोष्टी यायला लागतात, फक्त सुरुवात करायची देरी असते. काही जणांना गाडी येत नाही चालवायला, काहीच हरकत नाही, आपण शिकू शकतो गाडी. आणि हे जे ऑनलाईन पेमेंट करणे किंवा बाहेरचा व्यवहार, बँकेत जाणं, बिल पेमेंट, बिल पे करणं, आता बिल तर पे करावं लागत नाही, सगळं घरूनच होतं. बऱ्याचशा गोष्टी घरून होतात, पण तरी ज्या गोष्टी बाहेर जाऊन आपण करू शकतो त्या अशा वेळेत मी करून घेते. संध्याकाळ झालीच होती तर सगळ्यात आधी चहा ठेवला आणि थोडंसं सामान आणलेलं आहे उद्यासाठी. आता हे जे कोक आहे मला आठवतही नाही की मी लास्ट टाइम कधी पिलं असेल किंवा ते घरी आम्ही कधी आणलं होतं. म्हटलं खूप दिवस झाले, इच्छा झाली होती म्हणून आणलं. आणि कधी कधी इच्छा झाली ना तर आम्ही वॉक करताना किंवा बाहेर गेलो तर एकच छोटीशी बॉटल घेतो जी वीस रुपयाची की पंधरा रुपयाची येते आणि ती बॉटल आम्ही तिघ जण शेअर करून पितो. म्हणजे कसं पूर्ण असं पिलंय असं गिल्टही येत नाही आणि आपल्या मनाचंही समाधान होते. त्याचसोबत बरंचसं सामान आणलेलं आहे. ब्रेड आणली होती तर ब्रेडवरून आठवलं की आज आपण छान पोटॅटो सँडविच बनवू शकतो. तर मी लवकरच चहा घेतला, त्यानंतर लगेचच कुकर लावला आणि या सगळ्या गडबडीत ना आज रियांशचा अभ्यास राहून गेला होता, कारण तो माझ्यासोबत आला मग त्यानेही अभ्यास केला नाही आणि संध्याकाळची वेळ असतेच अभ्यासाची. विदाऊट ट्युशन मी अशा पद्धतीने तो मॅनेज करते. अभ्यासासाठी ना मी एक ठराविक वेळ त्याला देते. माझं जरी झालं नाही तरी त्या वेळेत होमवर्क करणे किंवा मग लर्निंग करणे अशा गोष्टी होऊन जातात, कारण कधी कधी माझं नाही होत पॉसिबल आणि काही अभ्यासासाठी किंवा काही होमवर्क म्हणा त्यासाठी मला त्याच्याजवळ बसावंच लागतं, जसं की मॅथ्सचं, कम्प्युटरचं. त्यावेळेत टीव्ही, मोबाईल सगळं बाजूला असतं. कधी कधी चहा घेत किंवा छान बाल्कनीत बसून मी त्याचा अभ्यास घेत असते. जो ठराविक वेळ असतो ना त्याचे दोन फायदे असतात. तसे तर बरेच फायदे आहेत, पण मुलांना ती सवय असते, म्हणजे बरोबर आपली वेळ झाली की अभ्यासाला बसायचं आणि आपल्याही डोक्यात तेच असतं की आज मला यावेळी अभ्यास घ्यायचा आहे आणि तो जेव्हा कंप्लीट होत नाही ना तेव्हा आपल्या डोक्यात चालू असतं की आज अभ्यास झालेला नाहीये, त्यामुळे ही वेळ नाही तर मग रात्रीच्या वेळी त्याचा अभ्यास घेते मी. कारण प्रत्येक वेळी ना नाही होत, कधी कधी मी आराम करत असते किंवा मग त्याच्या खेळायची वेळ होऊन जाते किंवा मग तो कधी कधी झोपलेला असतो. अशा वेळी फक्त तो जो टाइम आहे तो मिस होतो आणि मग त्यावेळी मी त्याचा अभ्यास रात्री घेते. त्यांना किंवा बोलताना असं वाटतं की रोजचीच कामं आहे आपल्या घरातली, पण ही रोजचीच कामं करताना कधी कधी कंटाळा येणं, स्ट्रेस वाढणं, कामं वेळेत न होणं, त्यामुळे चिडचिड वाढणं, ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. आणि म्हणूनच जर असं प्लॅनिंग केलं तर आपला वेळ वाचतो आणि कामही वेळेत कंप्लीट होतात. आता डिनरही मी वेळेत कंप्लीट करण्याचा प्रयत्न करत असते, म्हणजे आठ वाजता तरी आठ साडेआठच्या मध्ये डिनर झालाच पाहिजे, कधी कधी लवकरही होतो. तर आता सँडविच बनवायचं होतं, पण त्याआधी संकष्टी आहे, मग म्हटलं चला आज मस्तपैकी बाप्पासाठी आणि त्याचबरोबर आमच्यासाठीही मोदक बनवूया म्हणून मी तीळ भाजून घेतली आणि तीळ आणि गूळ मिक्स करून ना असे मस्त छान फ्राईड मोदक बनवणार आहे. त्यासाठी पीठ मळून ठेवलं होतं, बटाटाही बॉईल करून घेतलाय आणि सँडविचसाठी छान ग्रीन चटणीही लागणार आहे. त्यासाठी पुदिना, कोथिंबीर, मिरची घालून मस्तपैकी चटणीही बनवून घेते. मोदक तर मी खूप दिवसानंतर बनवणार आहे आणि आता दहा बारा दिवस झाले, पंधरा दिवस झाले की परत मोदक त्यांचा तर दिवसच आहेत ते. दहा दिवस मस्त मोदक खायला मिळणार आहे, घरी बनतील, बाहेरचे, तेव्हा तर मजाच असते. आणि सोसायटीसाठी सुद्धा प्लॅनिंग करायचं आहे. लास्ट इयर प्रमाणे बऱ्याचशा गोष्टी डोक्यात आहे. तर आता पटकन मोदक तळून घेते, त्यानंतर सँडविच करेल आणि आरती किंवा पूजा मी करून घेतलेली आहे संध्याकाळची. आता फक्त बाप्पाला मोदकांचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्याचसोबत पटकन सँडविचही बनवून घेते. आणि ही जी संध्याकाळची वेळ असते ना ती जरा आरामाची आणि आपल्या फॅमिलीसोबत वेळ घालवण्याची वेळ असते. म्हणजे संध्याकाळचा चहा म्हणा किंवा ही डिनरची वेळ, सगळेजण एकत्र असतात, एकत्र डिनर करतात, टीव्ही बघत असतात किंवा गप्पा गोष्टी चालू असतात. त्यामुळे यावेळी मी काही घाई गडबड करत नाही किंवा माझ्या कामांना जास्त प्रायोरिटी देत नाही. छान डिनर सोबत करतो आणि त्याच सोबत गप्पा गोष्टी झाल्या पाहिजे. दिवसभरात काय केलं ते सुद्धा शेअर केलं पाहिजे. अशा हलका गप्पा किंवा आपली संध्याकाळची पूजा प्रार्थना यामुळे सुद्धा घरच नाही तर आपलं मनही प्रसन्न होतं. ही जी रोजची कामं, माझं रुटीन, तसंच तुमचं सुद्धा रुटीन असेल आणि यामध्ये आपण इतकं गुंतून जातो ना की आपल्याला स्वतःकडेच लक्ष द्यायला वेळ नसतो. मग आता हे सगळं करताना स्वतःसाठी कधी लक्ष द्यायचं, तर त्यासाठी सुद्धा सकाळची वेळ म्हणा किंवा मग रात्रीच्या वेळेची वेळ जेव्हा शांतता असते तेव्हा आपण स्वतःचं सेल्फ केअर किंवा मग स्वतःसाठी वेळ काढू शकतो. दिवसातले वीस तीस मिनिटं तरी स्वतःसाठी असलेच पाहिजे. मग त्यावेळेत तुम्ही काहीही तुम्हाला जे आवडतं ते करू शकता, वाचन किंवा तुमची हॉबी किंवा मग फक्त गप्प बसून स्वतःशीच गप्पा मारणे हे सुद्धा स्वतःसाठी वेळ देणेच आहे. सेल्फ केअर मध्ये मी स्किन केअर, हेअर केअर, एखादा फेस पॅक लावणे, ब्लॅक हेड्स व्हाईट हेड्स काढणे असं आठवड्याचं रोजचं ते सुद्धा रुटीन माझं सेट केलेलं आहे. त्यामुळे रोजची कामं जरी असली ना तरी सुद्धा स्वतःकडेही लक्ष दिलं जातं. आता पूजेच्या वेळी ना चंद्र दिसला नव्हता आणि तसंही या बाल्कनीतून चंद्र दिसतच नाही. आता सगळं झाल्यानंतर जी वेळ होती ना तेव्हा मी बाल्कनीत आली, पण तरी सुद्धा चंद्राचं दर्शन काही झालं नाही. आणि एरवी पण तसंच होते, चंद्राचं दर्शन होतच नाही. खूप उशिरा जेव्हा आम्ही वॉकला जातो तेव्हा मग मी दर्शन घेते, कारण या बाल्कनीतून दिसत नाही आणि इतर कुठल्याही बाल्कनीतून दिसतच नाही चंद्र, त्यामुळे तशीच मला पूजा करावी लागते.
सगळ्यात शेवटी मी हेच म्हणेल की आपण कितीही पैसा कमवत असलो किंवा कितीही घरातली कामं करत असलो, पण जोपर्यंत आपण स्वतःच्या आवडीनिवडी किंवा स्वतःसाठी वेळ काढत नाही ना, तोपर्यंत आपल्याला समाधान राहत नाही. त्यामुळे आपल्या आवडीनिवडी जपून आपल्याला सगळी कामं करायची आहे, म्हणजे आपला मूडही फ्रेश राहतो आणि आपण नेहमी उत्साही राहतो. आता सगळ्यात शेवटी मी हेच म्हणेल की घर सांभाळणं म्हणजे फक्त काम पूर्ण करणं नाहीये, तर आनंद, नीटनेटकेपणा, स्वतःची काळजी, घरातल्यांची काळजी, स्ट्रेस न घेता सगळं आपण व्यवस्थित मॅनेज करू शकतो. आणि अशाच पद्धतीने सकाळपासून रात्रीपर्यंत मी मॅनेज करण्याचा प्रयत्न करते. त्यामध्ये सगळ्याच गोष्टी येतात, स्वतःसाठीचा वेळ, घर, नीटनेटकेपणा, रियांशचा अभ्यास, माझं YouTube channel, family सोबतचा वेळ, अशा बऱ्याचशा गोष्टी एका वेळी मॅनेज करण्याचा प्रयत्न करते आणि तेच तुमच्याशी या माझ्या डेली रुटीन मधून शेअर करत असते. I hope आजचाही व्हिडिओ तुम्हाला आवडेल आणि यातूनही काही तुम्हाला motivation मिळेल अशीच अपेक्षा करते. चला तर मग आजचा व्हिडिओला मी इथेच एंड करते. Thanks for watching. Bye.